सुमारे एक महिन्यांपूर्वी पश्चिम बंगाल राज्यातील पोलीस अधीक्षक कार्यालय, पूर्व वर्धमान पोलीस अधीक्षक कार्यालयातून त्यांच्या कार्यक्षेत्रातील कालना पोलीस स्टेशन डायरीतील गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात आरोपी सुजय विमल मलिक याला अटक करून कालना येथील न्यायालयात हजर केले असता त्याला दोन जानेवारी दोन हजार पंचवीसला सात दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आली. आरोपीला रु- रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी दाखल केले असता त्याने संधी साधून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळ काढला. म्हणून कालना पोलीस स्टेशन, जिल्हा पूर्व बर्धमान, राज्य पश्चिम बंगाल येथील गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील गुन्ह्यातील फरार आरोपी नाशिकमध्ये असल्याची माहिती मिळाल्यानं आरोपी नाशिकमध्ये आहे का याची आपल्या अधिपत्याखाली असलेल्या अधिकाऱ्यांकडून खात्री करावी, याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक यांना माहिती दिली असता पोलीस आयुक्त कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकानं सदर आरोपीच्या फोटोच्या आधारे आयुक्तालय हद्दीत फिरून माहिती काढण्यास सुरुवात केली असता चार ते पाच दिवसांपूर्वी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पश्चिम बंगाल येथून मिळालेल्या फोटोमधील इसम मजुरी कामासाठी काही दिवसांपूर्वी कार्बन नाका परिसर सातपूर येथे दिसून आला. सदर आरोपी सुजय मलिक हा नाशिकमध्ये असल्याची खात्री झाल्यावर सदरची माहिती वरिष्ठांना तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय पूर्व बर्धमान, राज्य पश्चिम बंगाल यांना कळविली. त्यानुसार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला कालना पोलीस पथक नाशिकमध्ये आले. पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या आदेशानं सदर पथकासोबत फिरून कार्बन नाका सातपूर येथून मजुरी कामानिमित्त जात असून बंगाली कारागीर ज्या ज्या बांधकाम साईटवर आहेत अशा ठिकाणी जाऊन माहिती काढत असताना दिनांक चार ऑगस्टला एबीबी सर्कलजवळ जिल्हा परिषदेच्या नूतन इमारतीचं बांधकाम सुरू करत असताना तेथे काही बंगाली मजूर काम करत असताना दिसून आले. त्यावेळी आरोपीस पोलीस आल्याची चाहूल लागताच तो हातातील काम सोडून पळून जात असताना गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, घनश्याम महाले अशांनी त्याचा पाठलाग करून त्यास शिताफीनं ताब्यात घेऊन कालना पोलीस पथकाच्या ताब्यात दिले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.